स्वर्गीय विलासरावजी देशमुख. राज्यामध्ये जर बघितला, या देशात आणि जगामध्ये दोनच असे
देश के सभी गांवों
एका भागात बँकेमध्ये देखील मुबलकता तिथे भेटलेली आहे. इतर प्रांतातील लोक आपल्या देशामध्ये सुतगिरण्या.
कोणता विशेष उपक्रम राबवण्यात येतो सहकार विभाग, सहकार समृद्धी?
आज राज्यामधली ही पहिली बैठक आहे. आमच्या खात्याचे देशाचे अध्यक्ष, या विभागाचे मंत्री अमितभाई शाह यांनी काही नवीन प्लॅन केला आहे आणि त्या संदर्भामध्ये येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या देशामध्ये आपल्याला 10,000 संस्था नवीन स्थापन करायच्या आहेत. त्याच्यामध्ये फिशरीचा उद्योग असेल, त्याच्यामध्ये दुधाचा उद्योग असेल, पॅकिंग असेल, विविध कार्यकारी सोसायटीला काही व्यवस्था करणारे लोक चांगले आहेत, ॲक्टिव्ह चेअरमन आहेत, त्यांना गोडाम असेल, तारण लोन असेल, पेट्रोल पंप असेल, असे जे काही त्यांचं कागदपत्र बघून, त्यांचं बॅलन्स शीट बघून त्या ठिकाणी आमचं सरकार त्यांना मदत करणार आहे. आणि आत्ताच बघितलं आपण, काही संस्थेला आपण नवीन रजिस्ट्रेशन केलंय, त्याच्या प्रमाणपत्राचं वितरण होतं की ज्याच्यामधून या लोकांना या सहकारी चळवळीमध्ये जोडायचं काम आमचं सरकार करणार आहे. त्याच्यासाठी हा पहिला कार्यक्रम होता.
तर आपण सहकार.